दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय ही म्हण तर आपण सर्वांनीच ऐकली असेल, परंतु चांदवड तालुक्यात नागरिक ही म्हण अनुभवत आहे. चांदवड तालुक्यातील कानडगाव बादुड शिवारातील आमदार राहुल आहेर यांच्या निधीतून गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून जलसंधारण विभागामार्फत धरणाचे काम सुरू आहे. धरणाच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या कामाच्या स्वरूपाचे नामफलक नसल्याने नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. अधिकारी आणि ठेकेदार यांना स्थानिक जनतेने याबाबत विचारणा केली असता कामाच्या स्वरूपाचे नामफलक चोरी गेले असल्याचे उत्तर नागरिकांना मिळतंय.
हॅलो.
हॅलो.
नमस्कार साहेब.
हा नमस्कार.
म्हटलं हे कानडावाला तुमचं काम आहे का?
कोण बोलतंय?
बाप्पू जगताप.
बोला.
म्हटलं साहेब ते तुमच्याकडे आहे का ते काम?
हो हो, माझ्याकडे.
म्हटलं साहेब ते कोणत्या निधी, आमदार निधीचं आहे का कोणत्या निधीमधलं आहे काम?
ते आमदार निधीच आहे राहुलदांचे.
त्यांचं आहे का?
हो हो.
ते बोर्ड बीड नाही दिसला का नाही म्हटलं मग आता माहिती आप.
ते बोट चोरीला गेला आमच्या, सुरुवातीला चोरीला गेला होता.
हां,
म्हणजे पाणी पावसामुळे, आता ते गडबडीमुळे काही लावला नाही तो नंतर.
चोरीला गेला बोर्ड?
हो हो हो.
साहेब मग तसं आपण लावून टाकले असते ना हो बातमी, माहिती नव्हतं.
कसली?
नाही चोरीला गेला बोर्ड म्हणून.
मग ते आता काय, ते एवढ्या बातम्या लावता, आमच्या एवढं चोरीला तर वस्तू काय काय बातम्या लावणार असं आहे ना.
हां, नाही नाही, ठीक आहे.
बातम्या लावायला बी काही बातमी चांगली पाहिजे का नाही?
हा पण मग ते बंधारे का माहिती बी झालं पाहिजे ना आपल्या काय गरीबाला लोकांना.
हा आता काय सगळ्या लोकांना गावाला आले ते राहुल दादा येऊन गेले, सगळे ग्रामस्थ येऊन गेले.
हा हा पाहिलं ना ते.
आताच परवाच्या दिवशी आमदार होते ना सगळ्या साईडवर.
हो पाहिलं ते स्टेटसला पाहिलं होतं.
हो मग ते सगळे येऊन गेले, सगळ्यांना माहिती आहे सगळं काय काय चालू आहे तिथे.
हो छोटंच ते काम कसं ते खाली असतं ना ते जांभळे इकडं पण लई छोटं झालं नाल्या टाईप, त्याच्यामुळं हे आपलं जे बंधाऱ्याचं काम चालू आहे ना.
कोणतं? ते कसं असतं, ते बंधाऱ्याचं काम आहे ना, आपल्या मनाप्रमाणे ते महाराष्ट्र शासनाचं असतं ना.
हो साहेब.
ते अधिकारी वर्ग जसं सांगेल तसंच करावं लागतं ते आपल्याला, आपल्या हिशोबाने नाही करतात ना ते.
हो पाहिलं का नाही.
बरोबर की नाही?
हो ठीक आहे साहेब.
ते आहे कसं, ते महाराष्ट्र शासनाचा निधी असतो त्याला, आणि ते शासनाच्या नियमाप्रमाणेच जलसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यांच्या आदेशाप्रमाणे ते आपल्याला करावं लागतं ते.
हां ठीक आहे ठीक आहे साहेब.
असं आपल्या हिशोबाने नाही चालत ते असं.
चालेल चालेल.
कुठल्याही प्रकारची माहिती नामफलक नसताना धरणाचे काम किती कोटी रुपयांचे आहे, किती बाय किती क्षेत्रफळ आहे अशी कुठलीही माहिती नागरिकांना न देता जलसंधारण विभागाचा मनमानी कारभार सुरू असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते बापू जगताप यांनी केलाय. सध्या साठवणूक पाणी बंधाऱ्याचे काम 80% पूर्ण झाले असून पहिले रोलर धरणावरती माती दाबण्यासाठी आणायला पाहिजे होते, परंतु काम झाल्यावर आणल्या गेल्याने प्रश्न निर्माण झाला असून कुठल्याही प्रकारचे नामफलक न लावल्याने काम किती कोटींचे आहे हे न दाखवता केवळ या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप देखील नागरिकांकडून करण्यात येतोय. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.